नमस्कार, श्री स्वामी समर्थ. उद्या मंगळवार 10 जूनला आहे वटपौर्णिमा. त्यानिमित्त सर्व महिलांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. हिंदू धर्मामध्ये वटपौर्णिमेचे व्रत हे खूप महत्त्वाचे मानले जाते. आपल्या पतीला दीर्घ आयुष्य लाभावे, आपल्याला अखंड सौभाग्य मिळावे आणि पुढचे 7 जन्म हाच पती मिळावा म्हणून स्त्रिया हे वटसावित्रीचे व्रत करतात. वटसावित्रीचे व्रत करताना पूजेमध्ये काही महत्त्वाच्या वस्तू आपण घेणे आवश्यक आहेत. जर या वस्तू पूजेमध्ये नसेल तर आपली पूजा अपूर्ण राहिली असे समजावे. तर अशा कोणत्या वस्तू आपल्या पूजेमध्ये असणे आवश्यक आहेत? त्याचबरोबर विवाहयोग्य मुलींनी किंवा ज्यांचा विवाह ठरला आहे अशा मुलींनी हे व्रत करावे का? वटपौर्णिमेची पूजा करता असताना कोणत्या 2 विधी करणे आवश्यक आहे, नाहीतर आपली पूजा अपूर्ण राहते. तर याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सारिका, Sarika Bhakti Vishwaमध्ये आपले मनापासून स्वागत. वटपौर्णिमेचे व्रत हे पती पत्नीच्या प्रेमळ नात्याचे आणि सौभाग्याचे प्रतीक आहे. जर तुमची पहिली वटपौर्णिमा असेल तर या 10 वस्तू असणे आवश्यक आहे, कारण या वस्तू फक्त पूजेचाच भाग नाही तर तुमच्या भावना, तुमचे सौभाग्य आणि पती पत्नीच्या प्रेमळ नात्याचे प्रतीक मानले जातात. वटपौर्णिमेच्या पूजेमधील सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे आंबा. आंबा हे समृद्धीचे आणि सौभाग्याचे प्रतीक आहे, त्यामुळे आंबा हे फळ आपल्या पूजेमध्ये असणे आवश्यक आहे. पूजेमधील दुसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे गहू. गहूसुद्धा समृद्धीचे प्रतीक आहे, त्यामुळे तेही आपल्या पूजेमध्ये असणे आवश्यक आहे. आपण इतर वेळी ओटी भरण्यासाठी तांदूळ घेतले तर चालतील, पण वटपौर्णिमेच्या पूजेमध्ये आपल्याला गहूच घ्यायचे आहेत. त्यानंतरची तिसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे हिरव्या काचेच्या बांगड्या. हिरव्या काचेच्या बांगड्या हे सौभाग्याचे प्रतीक आहे, त्यामुळे आपण सावित्रीची ओटी भरण्यासाठी हिरव्या काचेच्या बांगड्या घेणे आवश्यक आहे. चौथी महत्त्वाची वस्तू म्हणजे काळ्या मण्यांची पोत. हिंदू धर्मामध्ये विवाहित स्त्रीच्या गळ्यामध्ये काळ्या मण्यांचे मंगळसूत्र असणे खूप महत्त्वाचे आहे. तर आपण या वटसावित्रीच्या पूजेमध्ये काळ्या मण्यांची पोत घेणे आवश्यक आहे. एक सावित्रीसाठी आणि आपण ज्या महिलांची ओटी भरतो त्यांच्यासाठी अशी आपण काळ्या मण्यांची पोत आपण या पूजेमध्ये घ्यायची आहे. पाचवी महत्त्वाची वस्तू म्हणजे तेलाचा किंवा तुपाचा दिवा. दिवा हा ज्ञान, प्रकाश आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे, त्यामुळे आपल्या पूजेमध्ये तेलाचा किंवा तुपाचा दिवा असणे आवश्यक आहे. सहावी महत्त्वाची वस्तू म्हणजे हळद कुंकू. हळद हे शुद्धीकरणाचे प्रतीक आहे, तर कुंकू हे सौभाग्याचे प्रतीक आहे, त्यामुळे आपल्या पूजेमध्ये हळद कुंकू असणे आवश्यक आहे. सातवी महत्त्वाची वस्तू म्हणजे कापसाचे वस्त्र आणि ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीस हे सावित्रीसाठी आणि कापसाचे वस्त्र हे सत्यवानासाठी. वटपौर्णिमेचे व्रत हे पतिव्रता धर्माचे प्रतीक आहे. ब्लाऊज पीस हे सावित्रीच्या सौभाग्यासाठी आणि कापसाचे वस्त्र हे सत्यवानाच्या दीर्घायुष्यासाठी आपण हे कापसाचे वस्त्र घ्यायचे आहे. त्यामुळे या दोन्ही वस्तू आपल्या पूजेमध्ये असणे आवश्यक आहे.
आठवी महत्त्वाची वस्तू म्हणजे सूतगुंडी. वटपौर्णिमेच्या व्रतामधील सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे सूतगुंडी. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि 7 जन्म हाच पती मिळावा म्हणून आपण वटपौर्णिमेचे व्रत करत असतो. तर हे 7 जन्म आपल्या पती पत्नीचे नाते प्रेमळ राहावे म्हणून आपण ही सूतगुंडी वडाच्या झाडाला गुंडाळत असतो. त्यामुळे या पूजेमध्ये सूतगुंडी असणे आवश्यक आहे. नववी महत्त्वाची वस्तू म्हणजे फुले. फुले हे भक्तीचे प्रतीक आहेत, त्यामुळे आपल्या पूजेमध्ये फुले असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर दहावी महत्त्वाची वस्तू म्हणजे विड्याची पाने. विड्याची पाने ही नकारात्मकता घालून सकारात्मक बदल घडवतात, म्हणून आपल्या पूजेमध्ये विड्याची पाने असणे आवश्यक आहे. गुळ खोबरे, साखर, तांदूळ, पंचामृत, उदबत्ती, कापूर, माचीस, 1 रुपयाचा किंवा 5 रुपयाचा कॉईन, पाण्याचा तांब्या याही वस्तू वटपौर्णिमेच्या पूजेमध्ये असणे आवश्यक आहेत. बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडतो की हरतालिकाच्या व्रताप्रमाणे वटसावित्रीचे व्रतही विवाहयोग्य मुलींनी किंवा ज्यांचा विवाह ठरलेला आहे अशा मुलीने केले तरी चालते का? वटसावित्रीचे व्रत हे आपल्या पतीला दीर्घ आयुष्य लाभावे, आपल्याला अखंड सौभाग्य मिळावे आणि आपल्याला 7 जन्म हाच पती मिळावा म्हणून हे वटसावित्रीचे व्रत केले जाते. आणि हरतालिकाचे व्रत हे आपल्याला चांगला पती मिळावा म्हणून केले जाते. या दोन्ही व्रतामध्ये फरक आहे. त्यामुळे विवाहयोग्य मुलींनी किंवा ज्यांचा विवाह ठरलेला आहे त्यांनी वटसावित्रीचे व्रत करू नये. पण तुमच्याकडे वटसावित्रीचे व्रत हे विवाहयोग्य मुली किंवा ज्यांचा विवाह ठरलेला आहे अशा मुलींनी केले तर चालत असेल तर तुम्ही करू शकता. जर तुमच्याकडे ही पद्धत नसेल तर तुम्ही हे व्रत करू नका, त्याऐवजी तुम्ही हरतालिकाचे व्रत करू शकता. वटपौर्णिमेच्या व्रतामध्ये उपवास करणे, त्याचबरोबर आपण वडाच्या झाडाची पूजा करणे, वडाच्या झाडाला सूत गुंडाळणे आणि सुवासिनींची ओटी भरणे, सावित्रीची ओटी भरणे ही खूप महत्त्वाचे असते. तर आपण फक्त व्रत केले आहे, उपवास केला आहे आणि आपण घरीच बसून राहिले असे व्हायला नको. कोणतीही अडचण नसेल तर आपण वडाच्या झाडाची पूजा करणे आवश्यक आहे. त्याचबरोबर आपण वडाच्या झाडाला सूत गुंडाळणे आणि सुवासिनींची आणि सावित्रीची ओटी भरणे आवश्यक आहे. वटसावित्रीच्या व्रतामध्ये ह्या दोन गोष्टी करणे आवश्यक आहे. या जर दोन गोष्टी आपण नाही केल्या तर आपले व्रत अपूर्ण राहू शकते. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ येथे थांबवते. तुम्हाला परत एकदा वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आजची माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.